सहाशे पंचेचाळीस कोटी एवढा तो आहे. आणि सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या मूळ अर्थसंकल्पामध्ये आपण जर अध्यक्ष महोदय बघितलं तर भांडवली खर्चाचं प्रमाण हे एकूण खर्चाच्या तेरा पॉईंट तीस टक्के इतकं होतं. आणि या पूरक मागण्यांच्यामुळं आपण जर पाहिलं तर भांडवली खर्चाचं प्रमाण वाढून तो पंधरा पॉईंट तेरा टक्के एवढं त्याच्यामध्ये झालेलं आहे. जो काही विरोधकांच्याकडनं थोडासा बाऊ केला जातो, असं दाखवलं जातं की बाबा राज्य अडचणीत आहे, आता राज्याचं कसं होणार, आता अमुक थांबलंय तमुक थांबलंय, तसं काही अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी झालं नाही. आम्ही पण अनेक वर्ष राजकारणामध्ये काम करणारे किंवा प्रशासनामध्ये काम करणारे सहकारी, आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पूर्वीचा पाच वर्ष मुख्यमंत्रीपदाचा अनुभव आहे आणि आत्ताही ते राज्याचं मुख्यमंत्रीपद सांभाळतायत. एकनाथरावजींना अडीच वर्षाचा अनुभव आहे, मलाही अनुभव आहे. राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, भुजबळ साहेब असतील, चंद्रशेखर बावनकुळे साहेब असतील, कितीतरी सिनियर मंत्री अध्यक्ष महोदय ह्या मंत्रिमंडळामध्ये आहे आणि त्यांना प्रश्नाची जाण आहे. वेगवेगळ्या प्रश्नाला कशा पद्धतीनं मार्ग काढायचा या सगळ्या गोष्टी आम्हाला ज्ञात आहे. आजपासून आज पण अनेक बाबतीमध्ये ह्या सगळ्या गोष्टीचा जो उल्लेख करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये कुणी घाबरून जाण्याचा अध्यक्ष महोदय तसं काही कारण नाही. मला एक गोष्ट सांगायची की बाबा राज्याची आर्थिक स्थिती बिघडत चाललेली आहे, राज्य कर्जबाजारी होत चाललेलं आहे, राज्याच्या महसुली जमा कर्जाच्या वसुलीचा एकूण खर्च यातील तूट भागवण्याच्या करता ज्या काही नियम आहेत त्या नियमाच्या बाहेर अध्यक्ष महोदय आम्ही अजिबात जात नाही. पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पीय अंदाजानुसार स्थूल राज्य उत्पन्नाच्या टक्केवारीनुसार राजकोषीय तूट दोन पॉईंट शहात्तर टक्के आम्ही ठेवलेले, जी तीन टक्क्याच्या आत ठेवायची असते आणि इयर एंडिंगला देखील त्या संदर्भामध्ये अतिशय व्यवस्थितपणे नियोजन हे महायुतीचं सरकार करेल. पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पीय अंदाजानुसार महसुली जमेचं व्याज प्रदानाची टक्केवारी ही अध्यक्ष महोदय अकरा पॉईंट त्रेपन्न टक्के, व्याजाचं प्रमाण वीस टक्के मर्यादित ठेवण्यात आपल्याला यश आलेलं आहे. आणि आज मला महाराष्ट्रातल्या जनतेलाही सांगायचं आहे आणि दोन्ही सभागृहातल्या सन्माननीय सदस्यांना सांगायचं आहे की संपूर्ण देशामध्ये जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत त्या राज्यामध्ये तीन, तीन राज्याचंच प्रमाण कर्जाचं वीस टक्केपेक्षा कमी आहे. त्याच्यात गुजरात आहे, त्याच्यात ओरिसा आहे, त्याच्यात महाराष्ट्र आहे. बाकी सगळी राज्य ही त्या तीन टक्के वीस टक्क्याच्या बाहेर आहेत. अध्यक्ष महोदय, वर्षाखेरीस खर्चावर नियंत्रण ठेवून आर्थिक शिस्त पाळून सदर वित्तीय निर्देशांकांचं पालन करण्यास आपलं सरकार अध्यक्ष आमचं सरकार अध्यक्ष महोदय नेहमीच यशस्वी झालेलं आहे. आणि चालू वर्षी देखील पुरवणी मागण्यांमधून तरतूद केली असली तरी उत्पन्नाचं नवीन स्रोत तयार करून संसाधनाचा क्षमतेचा पूर्ण वापर करून तसेच वित्तीय शिस्त लावून सुधारित अंदाजातून राजकोषीय तूट स्थूल राज्य उत्पन्नाच्या तीन टक्क्यापर्यंत मर्यादित राहील याची दक्षता ही घेण्यात येईल, अशा प्रकारची खात्री आणि विश्वास ह्या वेगवेगळ्या विभागाच्या चर्चेच्या उत्तराच्या निमित्तानं मी.